शासकीय पुराण वस्तू संग्रहालय.
काय डिझाईन आहे सर ही. कमाल आहे राव.
जबर. हे जरा असं व्हिडिओ काढू असं का नको. तर मित्रांनो, शासकीय वस्तू संग्रहालय तेर या ठिकाणी आपण आहोत. तर इतक्या जबरदस्त मूर्ती, पायातले चैन सुद्धा दाखवलेले आहेत. बघा, ही दगडाची श्रीमूर्ती आहे.
नर्तकी आहे बहुतेक ती.
अशा मूर्त्या म्हणजे तेर जे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे तिथल्या वेगवेगळ्या या मूर्त्या आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी जुनी एखादी संस्कृती असावी. हे पहा, नागदेवतेची मूर्ती आहे. अशा मूर्त्या वेगवेगळ्या. हे ही जर मूर्ती पाहिली तर पहा, ह्याचे दागदागिने किती सुंदर दागदागिने आहेत. चेहरा भंगला या मूर्तीचा, पण बाकी सगळं सुंदर आहे. ही मूर्ती अजिबात भंगलेली नाही, सुंदर मूर्ती आहे. एखादं मंदिर, देऊळ किंवा स्मारक काहीतरी या ठिकाणी जुन्या काळात असावं.